नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं बुद्धीच्या खेळामध्ये. तर आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये इथं आपल्याला सारख्या आकाराचे 6 चौकोन दिसत आहेत किंवा चौरस दिसत आहेत बघा. तर आजच्या खेळामध्ये आपल्याला या 6 चौरसाचे 4 चौरस करायचे तर आणि अट एक असणार आहे की यामधील कोणतेही 2 पेन आपल्याला उचलायचे, पुन्हा ते पेन आपल्याला कोणत्याही ठिकाणी ठेवायचे नाहीत. केवळ 2 पेन उचलून आपल्याला 6 चौरसाचे 4 चौरस करायचेत आणि हे सगळे चौरस सारखेच असायला पाहिजेत. ही दुसरी अट असणार आहे. तर समजलं सगळ्यांना काय करायचं आपल्याला? तर हे विद्यार्थी इथं बघा रांगेत उभा आहेत हे चॅलेंज स्वीकारण्यासाठी. आता बघू आपण कोणाला जमतंय. हे जे चौरस दिले तर या चौरसाचे आपल्याला 4 चौरस करायचे. कोणतेही 2 पेन उचलायचे, पेन तुमच्या हातातच ठेवायचे, पुन्हा कुठेही मांडायचे नाही. तर सर्वात आधी बघा आस्तिक येतोय. आस्तिक चल बरं, बघू आपण आता आस्तिक काय करतोय. एक पेन उचलला, 2 पेन उचलले. किती चौरस झाले आस्तिक? 4 झाले. पण इथं पेन 2 शिल्लक राहिले वर दिसतायत का? तर एक सुद्धा पेन शिल्लक राहिला नाही पाहिजे. हां, तर छान प्रयत्न केला आस्तिकने पण. चल ठेवून दे पुन्हा पेन. यानंतर पुढचा विद्यार्थी बघा वैभव. वैभव बघू काय करतोय. वैभवने एक पेन उचलला, वैभवने 2 पेन उचलले. किती चौकोन झाले वैभव तयार?
4.
पण पेन किती शिल्लक राहिले?
2.
पेन एक सुद्धा शिल्लक राहिला नाही पाहिजे. तर छान प्रयत्न होता वैभवचा पण. चला आता यानंतर आलाय सोमेश्वर. सोमेश्वर बघू आपण काय करतोय. सोमेश्वरने एक पेन उचलला, 2 उचलले. किती चौरस राहिले रे सोमेश्वर?
5.
5 राहिले. आपल्याला किती करायचे आहेत?
4.
4 करायचे. तर छान प्रयत्न होता. आता यानंतर बघा रामा आलाय. चल रामा, रामा बघू काय करतोय. रामाने एक उचलला, 2 उचलले. किती तयार झाले? 4 झाले. 2 चौकोन आणि 2 चौरस. पण आपल्याला सगळे कसे करायचे? सारखे करायचे. तर रामाने सुद्धा छान प्रयत्न केला. ठेवून दे पेन. चला यानंतर पुढे आली आहे बघा लक्ष्मी. लक्ष्मी बघू आता काय करते. लक्ष्मीने एक पेन उचलला, लक्ष्मी विचार करते. लक्ष्मीने दुसरा पण उचलला. किती तयार झाले लक्ष्मी चौरस?
4.
4. कोणते कोणते?
3.
सारखे झालेत का सगळे?
नाही.
सारखे झाले तर नाही.
नाही.
तर छान प्रयत्न केला. ठेवून दे मग पुन्हा पेन. यानंतर बघा अक्षरा आली. आता अक्षरा बघू आपण काय करतीये. कोणतेही दोन पेन उचलायचे अक्षरा. बघू आता आपण अक्षरा कोणते पेन उचलतीये आणि कसे चौरस तयार करतीये. तर अक्षराने एक पेन उचललाय, अक्षराने दुसरा पण पेन उचलला. तर किती झाले बरं चौरस तयार?
4.
पण सारख्या आकाराचे झालेत का?
नाही.
नाही. तर हे दोन चौकोन आहेत म्हटले, चौरस नाहीत ते. हा, दोन चौरस आणि दोन चौकोन झाले होते अक्षरा. तर अक्षराचा सुद्धा छान प्रयत्न होता. आता आली आहे बघा स्नेहल. स्नेहल बघू काय करते. स्नेहलने एक उचलला, दोन उचलले. किती झाले स्नेहल तयार?
5.
किती तयार झाले? 5. आपल्याला किती करायचे आहेत?
4.
4. तर छान प्रयत्न होता स्नेहलचा, पण काही हरकत नाही. आता आली आहे बघा दुर्गा. तर दुर्गा बघू आपण काय करते. दुर्गाने एक उचलले, दोन उचलले. किती तयार झाले दुर्गा?
5.
किती?
5.
5. आपल्याला किती तयार करायचे आहेत?
4.
4 करायचे आहेत. तर छान प्रयत्न होता दुर्गाचा पण. आता बघू अक्षरा आली. अक्षरा काय करते. अक्षराने एक पेन उचलला, दुसरा पण उचलला. बघा अक्षराने दोन चौरस आणि दोन चौकोन तयार केलेत किंवा आयत म्हणता येईल त्याला. तर आपल्याला काय करायचं, चारही पण चौरस तयार करायचे, म्हणजे सारख्या आकाराचे करायचे. तर अक्षराने सुद्धा छान प्रयत्न केला आहे. आता यानंतर बघा राजनंदिनी आली. राजनंदिनी बघू आपण काय करतीये. राजनंदिनीने दोन उचलले. किती झाले तयार?
5.
5. कोणते झाले?
4 झालेत. 1, 2, 3, 4.
आणि पेन किती उरले?
पेन 3.
3 उरले. पेन उरू द्यायचे नाहीत.
नाही.
तर राजनंदिनीने पण खूप छान प्रयत्न केला. खूप सोपा खेळ आहे हा, पण विद्यार्थ्यांनी जरासा थोडासा विचार करायला पाहिजे होता. आता शेवटची विद्यार्थिनी बघा अश्विनी. अश्विनी काय करते बघू आपण. अश्विनीने एक पेन उचलला, दोन उचलले. तर किती चौरस तयार झाले अश्विनी?
दोन.
दोन चौरस आणि दोन चौकोन किंवा आयत म्हणू आपण त्याला.
आयत.
तर आपल्याला चारही काय करायचे आहेत? चौरस तयार करायचे आहेत. तर बघा, सगळे विद्यार्थ्यांनी इथं प्रयत्न करून पाहितले तर अगदी सोपा खेळ आहे हा. तर आता मी स्वतः तुम्हाला करून दाखवतो. या 6 चौरसाचे 4 चौरस कसे करायचे. केवळ दोनच पेन उचलणार आहे मी. तर बघा, या आकृतीमधले फक्त दोनच पेन मी उचलणार आहे आणि याच्यापासून 4 चौरस तयार करणार आहे. बघा, पहिला पेन मी हा उचलला, दुसरा पेन हा उचलला. तर 1, 2, 3 आणि 4 अशी 4 चौरस तयार झाली. एकदम सोपा खेळ आहे हा. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं Marathi Shala चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.